आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या जत नगरपालिकेत प्रचाराला प्रचंड वेग आलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी यांनी प्रचाराला वेग घेतलेला आहे. खुद्द आमदार गोपीचंद पडळकर यांनी आता या जत नगरपालिकेत लक्ष घातलेलं आहे. मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू केलेला आहे. गल्लीबोळात प्रचाराच्या आता जोरदार फेऱ्या सुरू आहेत. विरोधकांच्यावर त्यांनी जोरदार टीका सुरू केलेली आहे. विकास हवा असेल तर भाजपलाच सत्ता द्या असं आवाहन आता गोपीचंद पडळकर आणि रवींद्र आरळी यांच्यासह भाजप आणि जनसुराज्यचे नेते करत आहेत. नेमकं आपल्या प्रचार सभेत आमदार गोपीचंद पडळकर आणि डॉक्टर रवींद्र आरळी काय म्हणाले ते पहा या व्हिडिओत.
जत नगरीचं आराध्य दैवत चिनगी बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन, चिनगी बाबांच्या चरणी प्रार्थना करून भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय डॉक्टर रवींद्र आरळी साहेब त्यांच्यासोबत 1 ते 11 प्रभागातील 23 उमेदवार यांना सोबत घेऊन आणि जत शहरातील मायबाप जनता हजारोच्या संख्येनं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी आज उपस्थित आहे. चिनगी बाबांचा आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे आहे, कारण चिनगी बाबांना माहीत आहे की जत शहराचा कायापालट कोण करू शकतात, तर ते डॉक्टर आरळी साहेब आणि त्यांची टीम 23 जणांची हे पूर्ण शहराचा चेहरा मोहरा बदलू शकते आणि त्यामुळं बाबांचा आशीर्वाद हा आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावरती आहे. जत शहरातील मायबाप जनतेला माझी नम्र विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की ही निवडणूक दरवेळच्या निवडणुकीसारखी निवडणूक नाही आहे. जत शहराच्या इतिहासाला कलाटणी देणारी, जत शहराचा विकासात्मक दृष्ट्या चेहरा मोहरा बदलणारी, जत शहराच्या वैभवामध्ये भर पाडणारी आणि जत शहरामध्ये लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करणारी ही निवडणूक आहे. आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या सोबत सर्व लोकांनी यावं. जे लोक काँग्रेसमध्ये आहेत, जी लोक राष्ट्रवादीत आहेत, त्या लोकांना पण माझी नम्रतेची विनंती आहे की एक संधी तुम्ही आमच्या सर्व उमेदवारांना द्या. 23 आणि नगराध्यक्ष असे 24 उमेदवार आमचे भारतीय जनता पार्टीचे तुम्ही निवडून दिले पाहिजेत, अशी तुम्हा सर्वांना नम्रतेची हात जोडून विनंती आहे.
मला वाटतं हीच पहिली लढाई अशी आहे की भारतीय जनता पार्टीला 23 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष निवडून यायला कोणतीच हरकत नाही, कारण प्रभावी नेता देशाचा, प्रभावी नेते आमचे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, अत्यंत प्रभावी असे आपले पालकमंत्री चंद्रकांत दादा आणि त्या महाराष्ट्रातला एक नेता जतमध्ये उभा राहून आमदार म्हणून निवडून आलेले आमचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब, हे सगळेच प्रभावी असल्या कारणानं भारतीय जनता पार्टीला कुठल्याही पद्धतीचा निधी कमी पडणार नाही आहे. आणि हा निधी खेचून आणण्याचं काम हे सर्व मंडळी करत असताना नगराध्यक्ष जर भारतीय जनता पार्टीचा झाला तरच या निधीचा वाटप होईल, ही डेव्हलपमेंट होईल. हे सगळ्यांना खरं म्हणजे हा विषय कळला पाहिजे. जर सगळे वरचे भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि नगराध्यक्ष जर वेगळा पक्षाचा जर निवडून दिला आपल्या चुकीच्यामुळं, तर भारतीय जनता पार्टीला जर संधी मिळाली नाही तर 13 वर्ष नगरपालिका होऊन सुद्धा जी डेव्हलपमेंट झाली नाही तसंच आपण 5 वर्ष मागं जाऊ. त्यामुळं ही आपल्याला सुवर्ण संधी लाभलेली आहे. ही पहिल्यांदा अशी संधी आहे. केंद्र असू दे, राज्य असू देत, पालकमंत्री असू देत आणि आमदार असू देत, हे सगळ्यांचं गणित परफेक्ट बसलेलं आहे. आणि सगळ्यांच्या या पद्धतीमुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला महत्वाचं काय करायचं आहे की सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सगळ्यांचं चिन्ह कमळ आहे. 2 डिसेंबरला आपल्याला सकाळी उठून स्वच्छ आंघोळ करून देवदर्शन करून जतच्या विकासासाठी जे प्रयत्न आमचे चालू आहेत त्याच्यासाठी पहिल्यांदा जाऊन कमळ बटन दाबायचं. जितके नगरसेवक तुमच्या प्रभागात आहेत, 2 प्रभागामध्ये 2 नगरसेवक आणि प्रभाग 11 मध्ये 3 नगरसेवक, एवढी बटणं दाबून आपण आपल्या जो काही आता विकास होणार आहे त्याचा आपण साक्षीदार बनूया, त्याला आपण सहकार्य करूया, त्याला आपण साथ देऊया. एवढं कळकळीची विनंती तुम्हाला आम्ही सर्व मिळून करतोय.